छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील चिचखेडा येथील सहा वर्षीय बालिकेवर बलात्कार आणि हत्या प्रकरणी आरोपीस अटक करून एलसीबीच्या ताब्यात देण्यात आले. मात्र आरोपींना आमच्या स्वाधीन करा अशी मागणी जमावाने पोलिसांकडे केली. यावरून संतप्त झालेल्या जमावानं पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली आहे. त्याबरोबरच जमावातून हवेत गोळीबार केल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. चिंचखेडा येथील सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना अकरा जूनला घडली होती. त्या प्रकरणातील पसार असलेला संशयित आरोपी सुभाष भील यास गुरुवारी भुसावळच्या पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीच्या मागणीसाठी जमावानं पोलिसांशी वाद घातला. त्यानंतर संतप्त जमाव पोलीस ठाण्यावर चालून आला. त्यानंतर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. ठिकठिकाणी दगडांचा खच पडला होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर.